नमस्कार मंडळी, आज आपण पाहू दुधी भोपळ्याचे थालीपीठ कसे बनवायचे. दुधी भोपळा मी असा अर्धा मी भाजीला वापरला, अर्धा मी असा वरचं साल काढून घेतलेला आहे आणि आता मी किसून घेणार आहे. अशा पद्धतीने किस पडतोय, तर असा सगळा किसून घेणार मी. बेसन पीठ 1/3 कप घेतलेला आहे. अर्धा कप ज्वारी पीठ घेतलं आहे, अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तृतीयांश कप तांदूळ पीठ घेतले. हा दुधी भोपळ्याचा किस एवढा निघाला आहे, तो मी काढते. ह्यात मिक्स करायचा आहे. धने पूड एक छोटा चमचा घातला आहे, जिरेपूड एक छोटा चमचा घातला आहे, हळद छोटा चमचा घातलेला आहे, तीळ छोटे 4 चमचे घालते, ओवा 1/4 चमचा घेतलेला आहे, तो बारीक करून घालायचा. आलं लसूण आणि मिरची पेस्ट 2 चमचे घालते. आपण आपल्या तिखटानुसार घालू शकता. मेथी चिमटभर घ्यायची आहे, म्हणजे एक छोटा चमचा. मीठ चवीनुसार घालायचं आहे. कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे. त्यात कोथिंबीर घालायची भरपूर. ह्या दुधी भोपळ्याच्या किसामध्येच जे पाणी आहे त्याच्यामध्येच हे आधी मळून घ्यायचं. सर्व पीठ मिक्स करून घ्यायची, मसाले मिक्स करून घ्यायचे. हे आता एवढं पीठ मळून झाले, थोडंसं पाणी घालायचं, हे आणखी मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून एकजीव करायचं सर्व. ठेवलेलं आहे, आता 10 मिनटं ठेवायचं असं झाकून. पोळपाटावर आपण हे कापड घ्यायचं आहे, चांगलं पिळून, सुती कॉटनचं कोणतंही कापड चालतं, त्याची घडी करायची आणि थालीपीठ करायला घ्यायचं आहे. असं घेतल्यानंतर थोडंसं पाणी शिंपडायचं याच्यावरती आणि छोटासा गोळा आपल्याला ह्याच्यातला तोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा. हाताला पाणी लावायचं आहे, म्हणजे छान गोळा थापला जातो आहे. आपल्याला छोटे मोठे कशा प्रकारचे करायचे त्या पद्धतीने थापून घ्यायचं आहे थालीपीठ. मध्ये होल पाडून घ्यायचे, म्हणजे त्यातून आपल्याला तेल सोडून भाजून घेता येते छान. थालीपीठ आपलं झालेलं आहे, तव्यावर टाकायचं. आपलं तयार आहे, तवा तापलेला आहे. तव्यावरती आता तेल सोडायचं आहे, थोडंसं पसरून घ्यायचं तेल.
त्याच्यानंतर हे थालीपीठ तवा तापलेला, त्याच्यानंतर हे थालीपीठ घालायचं, पाणी मारून सोडायचं. त्याच्यानंतर तेल सोडायचं. होलमध्ये तेल सोडलं की छान भाजतात थालीपीठ. ते झाकून घ्यायचं 2-3 मिनिटासाठी. ते काढायचं. ते थालीपीठ तयार झालं, सगळीकडनं भाजलेलं आहे. परतून घ्यायचं, परत 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. आता आपण पाहू आपले थालीपीठ कसे झाले. दोन्हीकडनं छान भाजलेलं आहे. जिथं भाजलेलं नाही तिथं असं भाजून घ्यायचं. दुधी भोपळ्याचे थालीपीठ खूपच छान होते, करून बघा. आवडलं तर नक्की कराल, परत परत कराल. असं थालीपीठ छान झालेलं आहे. आता दुसरं थालीपीठ असंच मी करून घेणार. सर्व थालीपीठ दुसरं पण असंच थालीपीठ मी घातलं. त्याचं तेल पसरून घ्यायचं, छान झाकून घ्यायचं. थालीपीठ आपलं मस्त झालेलं आहे. तुम्ही बघू शकता दोन्हीकडनं छान भाजलेलं आहे आणि आम्ही लोण्याबरोबर सर्व करण्यासाठी घेत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.